सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या 25व्या राज्य अधिवेशनाचे उद्घाटन काल रविवारी झाले. अशोक स्तंभ येथून अभिवादन करून भाकपची दुचाकी रॅली निघाली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, Mumbai नाका येथे आली. तीनही ठिकाणी अभिवादन केल्यानंतर रॅली द्वारका येथे पोहोचली. द्वारकापासून श्रीकृष्ण लॉन्स या कार्यक्रमस्थळापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. त्यात प्रारंभी सजवलेल्या रथांसह पारंपरिक वाद्याचे वादन सुरू होते. त्या पाठोपाठ लाल झेंडे घेत शेकडो कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले आणि राज्य अधिवेशनाला प्रारंभ झाला. दरम्यान यावेळी विचारमंचावर महादेव खुडे, ॲडव्होकेट सुभाष लांडे, राजू देसले, स्मिता पानसरे, पद्मपाशा, डॉक्टर भालचंद्र कांगो, तुकाराम भस्मे, राजन क्षीरसागर, शिवकुमार गणवीर, सुकुमार दामले, प्रकाश रेड्डी, तला शेख आदी उपस्थित होते. सर्वप्रथम भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राष्ट्रीय सचिव अमरजीत कौर यांनी या अधिवेशनात सर्वांना मार्गदर्शन केले. दुसऱ्या जागतिक युद्धाच्या वेळेला जशी परिस्थिती जगात होती तशीच परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यावेळी ज्या प्रकारे मातब्बर देशांनी भांडवलशाही पोसली त्याचप्रमाणे भाजप सरकार भांडवलशाहीला पोसण्याचं काम करत असल्याचा घणाघात यावेळी अमरजीत कौर यांनी केला.
गए तो हम में से कुछ साथी नासिक के जगह जगह के ऊपर देश की महत्वपूर्ण प्रतिमाएं, उनके सिंबल, जिन्होंने अपनी जिंदगी समाज के प्रगति के लिए दी, उनको श्रद्धा सुमन भेंट करते हुए, फूल माला चढ़ाते हुए हम आपके साथ प्रदर्शन में शामिल हुए। आप सब लोग जो नारे लगा रहे थे वो आज के समय की मांग है। मैं ये देख रही हूँ कि हमारी महिलाएं पुरुष साथियों से भी ज्यादा गिनती में इस हॉल में मौजूद हैं और शहर को भी अच्छे से सजाया गया। तो मैं रिसेप्शन कमेटी को सबसे पहले धन्यवाद देना चाहती हूँ।
तसेच सुभाष लांडे यांनी जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी विरोधी पक्षांसह विधानसभेच्या आगामी अधिवेशनावर मोर्चा काढणार असल्याची माहिती याप्रसंगी दिली. तसेच राजू देसले यांनी या अधिवेशनाचे प्रास्ताविक केले.
सत्रासाठी उपस्थित असलेले या सभागृहातील सर्व मान्यवर, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींचं सर्वांचं मनपूर्वक जोरदार आपलं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. उपस्थित सर्व congress भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या या 25व्या अधिवेशनाच्या नगरीला या महाराष्ट्राचे पहिले विरोधी पक्ष नेता म्हणून विधान परिषदेमध्ये दिले ते कॉम्रेड माधवराव गायकवाड यांचं नाव या नगरीला देण्यात आलेलं आहे. सत्यशोधक चळवळीचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड तुळजाबाबा बोरदरे यांचं नाव प्रवेशद्वाराला देऊन त्यांचं स्मरण आम्ही करत आहोत. स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड कुसुमताई गायकवाड यांचं आम्ही स्मरण करत आहोत. त्याचप्रमाणे कॉम्रेड माजी आमदार फकीरराव गावकर यांचं आम्ही स्मरण करत आहोत. त्याचप्रमाणे या सभागृहाला कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कसेल त्यांची जमीन नसेल त्याचं काय याचा प्रश्न विचारणारे आणि लाल बावटा आणि निळा बावटा हातामध्ये घेऊन शेतमजूर आणि भूमिहीनांचा संघर्ष करणारे नेते दादासाहेब गायकवाडांची ही नगरी आहे, कॉम्रेड एस ए डांगेंची ही नगरी आहे. या सर्व कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि सर्वांना जय भीम लाल सलाम करून या निमित्ताने स्वागत पण दोन शब्द आपल्या समोर बोलणार आहे.
या ऐतिहासिक अशा नाशिक शहरामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं 25वं राज्य अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. मागील 24वं राज्य अधिवेशन अमरावती शहरामध्ये झालेलं होतं. या 3 वर्षाच्या काळामध्ये आपल्या देशात आणि महाराष्ट्रात खूप काही बदल होऊन गेलेले आहेत. आपण एका विशिष्ट अशा कालखंडामध्ये, विशिष्ट राजकीय परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आपण पाहतो, विधानसभेमध्ये लोकसभेला इंडिया आघाडीच्या 31 जागा निवडून आल्यानंतर 5 महिन्यामध्येच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि भाजप आणि युतीचं बहुमत राज्यामध्ये झालेलं आहे. बहुमत झालेलं असताना सुद्धा महाराष्ट्र राज्याची सध्याची राजकीय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, सर्वसामान्य माणसांचे, सर्व जनविभागाचे जीवन मरणाचे प्रश्न गंभीर झालेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न तीव्र झालेले आहेत. विद्यार्थ्यांचे, बेकारांचे प्रश्न तीव्र झालेले आहेत. अशा काळामध्ये आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं हे अधिवेशन नाशिक शहरामध्ये भरवत आहोत.
दरम्यान 24 जूनपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. आज 23 तारखेला सायंकाळी 6 वाजता भालचंद्र कांगो यांना स्वातंत्र्य सैनिक माधवराव गायकवाड जीवन गौरव पुरस्काराचं वितरण होणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार माजी खासदार कुमार केतकर असतील. रावसाहेब कसबे, तुकाराम भस्मे आदी देखील उपस्थित राहणार आहे. तसेच उद्या 24 तारखेला अधिवेशनाचा समारोप होणार आहे. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह मान्यवरांचे विचारमंथन होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.